तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
ग्रामपंचायत पांढरेवाडी येथे भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच नीता कोंडे यांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान उद्देशिकेच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहार घालून करण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थितांनी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यावेळी सरपंच नीता कोंडे, सदस्य पूनम चव्हाण, अनिल झगडे, राजेंद्र कोंडे, धनसिंग जाधव, स्वाती शितोळे, तुषार भागवत तसेच ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सरपंच नीता कोंडे यांनी मनोगत व्यक्त केले आणि आभार स्वाती शितोळे यांनी मानले.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताची एक सार्वभौम,
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याचा
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता
व राष्ट्राची एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर
1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःच प्राप्त अर्पण करीत आहोत.
स्वतः प्राप्त अर्पण करीत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, भारताचे संविधान.
जय भारत. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताची एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याचा
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता
व राष्ट्राची एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर
1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःच प्राप्त अर्पण करीत आहोत.
स्वतः प्राप्त अर्पण करीत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद,
जय भारत.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.